आमच्या गावातल्या पोरी कीर्तन संपलं का चहा प्यायला येत्या आणि चहाचा कप नाही पिती, डायरेक्ट गलास घेत्या पाण्याची चहा प्यायला. बघू शकता तुम्हाला आमच्या गावातल्या अशा पोरी आहे. चहा म्हणजे चहाला एवढं हे आहे काय <laughs> त्या काकाच्या अंगावर चहा सांडवला, शिव्या दिल्या भाऊ ना डायरेक्ट. <laughs> लय बेकार आहे भाऊ. ते आता आमच्या गावातले कार्यकर्ते कीर्तन चालू असताना इकडे शेकोटी येऊन बसले. कीर्तन ऐकायचं नाही, पोरं काढले आणि पोरं घेऊन येऊन बसले इकडे शेकोटीवर. असे कार्यकर्ते. आणि हे बाबा बघा, बाबा बघा, तिकडं बसायचं कीर्तनासमोर, तर इकडं आडुशाला येऊन बाया पाहू राहिली इकडं मागच्या माग.
की आयुष्यात जर संगत करायची ना, आयुष्यात जर संगत करायची असेल तर संगत कधी राजाची करू नका.
भाऊला आज बायकोना मारलंय, लय मारलंय, त्याच्यामुळे एवढा नाराज आहे. तो बायकोचा दररोज मार खातो, कारण त्याची बायको डायरेक्ट गल्लीत मारते.
असेल तशी तुमच्या चरणी समर्पण करतो. माझ्या जोग महाराजांच्या चरणी समर्पण, पांडुरंगाच्या चरणी समर्पण करतो. तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारी देवाळ, बोलिले पुढे पुढे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. विठ्ठल जय जय.
मित्रांनो, हे कीर्तनकार महाराज संदीप सदगिरे हे त्यांचे वडील येऊ राहिले, बघू शकता. हे बघा, ते खूप लाजता. आमच्या गावातलेच कीर्तनकार हे त्यांचे वडील वामनराव सदगीर. आणि हे समोर दिसतं आमच्या गावातले अतुल डेरीवाले, गोपाळराव पाटोळे आणि आमची गावातली येडी गँग. कीर्तन चालू असताना भांडणं करताय, बोलत्या. काय आमच्या गावाचं यांनी नाश केला. बघू शकता भांडणं कसे करताय. समोर आपल्या गावातल्या महाराजांचं कीर्तन आहे, संदीप महाराजांचं, ते ऐकायचं तर इथं भांडणं चाले, काय सांगावं. आणि हे बघा, कीर्तनातून उठून पळू राहिले. शिकवा कोणला यांनी, हा काय करावं आता?
नाही द्यायचं.
डबल कप कुठे? डबल कुठे?
गोड गोड आहे, गोड गोड.
गोड गोड आहे, डबल टिबल पिणार आहे.
डबल संपलं. अजून आणायला जाऊ.
ए, आणायला रे. हॅलो.
ही गँग सप्ताह सोडून चहा प्यायला येते का काय कळाना, काय कराना. तर लोकांना वाटायचं, पाहुण्यांना वाटायचं, हे स्वतःच चार चार कप घेऊन पिता. काय करावं या गँगला, काय कळाना मला. आमच्या गावातली येडी पोर आहे ना. हा बाबा पा कसा चहा पिऊ राहिला, एकदम मस्त शांततेतच.
नाद नाही करायचा बाबाचा. हा, जीभ जळोस तर चहा पिणार बाबा. आमच्या गावचे संदीप महाराज हे कीर्तनकार झाले. पहिल्यांदाच आमच्या गावात त्यांचं कीर्तन होतं. आम्हाला खूप भारी वाटलं त्यांचं कीर्तन ऐकून. खूप म्हणजे आमच्यासोबत खेळणारा मुलगा आज कीर्तनकार झाला. खूप भारी वाटलं त्यांना बघून, त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल बघून. आणि ते आमच्या गावकऱ्यांनी एवढं प्रेम दाखवलं आका, म्हणजे कीर्तनाला एवढं भरभराटून कीर्तन बघायला आले होते त्यांचे. हे बघा विण्यावाले, बघा वीणा वाजवताना चहा पिते, यांना न्यावं का नाही कुठं. अशी आहे आमच्या गावातली गँग. बघा तिकडं भीती का तोंड करून पण चहा पिऊ राहिलाय, लाजत नाही. 12 वाजले तरी चहा पिऊ राहिले. या पोरी झोपाय जायचं नाही, 12 वाजता चहा पिऊ राहिले. हे आमचे समोर दिसताय आमच्या गावचे पाटील आहे. बघू शकता कसे चहा प्रत्येकाला द्या म्हणते, असा पाटलांचा आमचा कारोबार आहे. एक नंबर स्वभावानी गँग आमची कुडली पारमध्ये जाऊन किचनमध्ये जाऊन बादल्या भरून चहा पिऊ राहिली. चहा प्यायचा नाद नाही. आमच्या गावात एक तिपाट चहा लागतो. हा हा बा काशीनाथ मेंगाळ कसा हसतोय. नाद नाही करायचा, नुसत्या बादल्या भरून चहा प्यायचे. जेवण कमी न चहा. कीर्तन ऐकाय कोणीच येणार नाही, चहा प्यायला सगळे येतील. हा बघू शकता हे चहा प्यायण्यासाठी किती गर्दी. बघा आका गाव येतो बघा, कीर्तन बघाय कोणीच येणार नाही, चहा प्यायला सगळे येतील. बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो परत तुम्ही आमच्या गावात या. नाद नाही करायचा आमच्या शिरसाटकरांचा. सप्त्याला कोणीच नाही, सप्ताह आला का आका गाव खुश होतो. आणि हे पाच सहा आहे ना, हे घर दारं टाकून इथं येते सप्ताह पाहायला. आणि 8 दिवस सप्त्याला येते, 7 दिवसाचा सप्ताह आणि 7 दिवसात ते आणि इथं हे बाय चहा पिताना भांडणं करते. अशी आमच्या गावातली गँग आहे. हे बघू शकता, याला तर अक्कलच नाही. बघा काय करावं आता यांना. नाही बघा विण्यावाला बघा चहा पिऊन बसलाय आणि कॅमेरा का तोंड नाही करीत, हसतोय. बघा तुम्हीच बघा. यो बाबू, नाद नाही करायचा रामाच्या पोराचा. डायरेक्ट गालाच घेतला चहा प्यायला. विषय हार्ड आहे त्याचा आता. आईला काय करावं यांना, काय नाही. चहा प्यायचं सुद्धा टाकीत नाही डायरेक्ट. इकडं बघा शिवाजी महाराज कसे चहा वाटीते आणि स्वतः पिते. एका हातात कप एका हातात वाटणी चालू आहे. बघू शकता दगडू महाराजांनी डायरेक्ट कप घेतला, घरी कधी पेले का नाही असा डायरेक्ट येऊ राहिलाय. आईला आमच्या गावातले कुठं नेले का डायरेक्ट एवढं डायरेक्ट इज्जतच घालवतील असे कार्यकर्ते. सप्ताह आता मीच बघा डायरेक्ट कप भरायचा. आता सगळे कप पिऊ राहिले तर मग आपण का नाही प्यायचा? हा चहा पिल्यावर म्हणलं रातभर विना वाजू, एक गलास चहा पिला मस्त घेऊ राहिलोय आता. एकदम गरम गरम चहा ना, गाईच्या दुधाचा चहा होता. एवढा पिऊ म्हणलो पाटापाटा आणि रातभर विना वाजवला बरं का. चहा पिऊन आपला नाद नाही करायचा. रात्रभर विना वाजवला. नयन भाऊ कशा टापा मारू राहिलाय. हा आणि गँग आहे विषय हा. गोपाळरावला काय खटके आली, म्हणतो महाराजांसोबत फोटोच काढ म्हण. म्हणलं बाबा काढतो बाबा. ए धर रे कशाला. आज यांची चर्चा चालू होती, आज तो किती गुलाबजाम खाले, मी किती खाले. एक जण म्हणतो मी 15 खाले, एक जण म्हणतो मी 16 खाले. आज पंक्तीला म्हण मी 20 खाली. काय करावं यांना? आणि बघा बघा कशी येडे चाळे चालू आहे यांचे. बघा काय करावं यांना, कुठं सप्त्यात न्यावा का नाही, काय करा. यांच्या पायी सप्ता मोडायची पाळी आली, भांडणं करू राहिली. हे आवरा रे.
सोनीचा पप्पा या. ए, सोनीचा पप्पा 101 रुपये दिला पाहिजे.
मित्रांनो, हे झाडू राहिले आज आमचे कीर्तनकार संदीप महाराज यांचे वडील आहे. बघा आज मंदिर तेच झाडू राहिले. कीर्तन त्यांच्या मुलाचं होतं आणि ते इथं मंदिर झाडू राहिले. हे काका हार मोजू राहिले, कारण आज कीर्तनकार बाबाच्या गळ्यात किती हार आले बुवा हे मोजू राहिले. रात्रीचे 12 वाजले. असे आमच्या गावातले कामं राहते आहे. बघू आज किती हार मोजले असे बुवा, किती गळ्यात घातले महाराजांचे, असं चालू आहे. चला तर मग तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. बाबा, हे सप्त्याचे हार हे काय करीत असतील गाड्या? हं?
ते काय करणार आहे?
काय म्हणजे?
बाबांच्या गळ्यात घालायचं.
बाबांच्या गळ्यात घालते का?
हा.
दररोज दररोज तेच घालायचे का?
हा?
गळ्यात घालायचे. मला बी आता मी नेऊ का एखादा हार?
ने ना, ने ना बाळा, ने ना.
या बाबांच्या हा गळ्यात घाला ना.